जालनाच्या सुनसान रस्त्यावर एका कारच्या आतून आलेल्या गोळीबारातून ओरडा ऐकू आला आणि त्यावेळेत एक तरुण जमिनीवर कोसळला. हा कोण, का झाली हत्या आणि या सगळ्यामागे राजकीय सत्तेचा हात आहे का? प्रेक्षकांनो, आज आपण जालन्यातील गजानन तौर या तरुणाच्या हत्येच्या मागचं गूढ उघडण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक अशी कहाणी जी ऐकून तुम्हाला शहारे होतील. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस दुपारचे तीन वाजले होते. गजानन तौर आणि त्याचे मित्र रामनगर साखर कारखान्याजवळून कारने जालना शहराकडे जात होते. अचानक धडधड धड कारवर कोणीतरी गोळ्या झाडल्या. गजाननने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पिस्तूल काढले, पण तो किती वेळ लढणार? त्याच्या डोक्यात दोन गोळ्या लागल्या, रक्ताचे पाट वाहू लागले आणि काहीच कळण्याआधीच तो जमिनीवर कोसळला. त्याच्या मित्रांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले, पण डॉक्टरांनी केवळ एकच वाक्य बोलले, हा माणूस आता या जगात नाही. अशा भीषण रीतीने गजानन तौरच्या जीवनाचा शेवट झाला. पण प्रश्न उरतो, का झाली हत्या? कोण होतं यामागे? गजानन तौर जालन्यातील लोक त्याला जालना किंग म्हणून ओळखत. सोशल मीडियावर देखील त्याची जोरदार चर्चा होती. पण हा किंग खरं तर कोण होता? दोन हजार अकरा पासून पोलीस रेकॉर्डमध्ये त्याची नावे सोळा वेळा नोंदवली गेली होती. खून, दहशत, भांडणे, गुंडगिरी, अगदी एन डी पी ए अंतर्गत त्याने तुरुंगवासही भोगला होता. पण यातच एक मोठं रहस्य दडलं आहे. गजानन हा शिंदे गटाच्या आमदार यांचा जवळचा माणूस होता.
अर्जुन खोतकर
त्यांच्या रॅलीत, मीटिंगमध्ये नेहमी दिसत होता. मग हा जालना किंग का ठरला हत्येचा बळी? भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे हे सगळे गजाननचे जुन्नर दुश्मन. हे काही सामान्य गुंडांचं भांडण नव्हतं, कारण सव्वीस ऑक्टोबरलाच एका सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलं गेलं होतं,
जालना किंग को टपकाना एक ही सपना.
म्हणजे की हत्या कोणीतरी महिनाभर पूर्वीच प्लॅन केली होती. मध्ये झालेलं भांडण, सत्तेची लढत की कुणाचं वैयक्तिक वैर? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, जेव्हा गजाननला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा आमदार अर्जुन या सहकाऱ्यांसोबत तिथे हजर होते का?
खोतकर.
त्यांचा हा सगळ्यात काय रोल, कुणाला काय माहिती आहे? जालन्यात गेल्या अकरा महिन्यात अठ्ठेचाळीस खून झालेत आणि त्यातील तीन प्रकरणांचा तपास अजूनही चालू आहे. गावठी बंदुका, पिस्तूल जप्त केली जात आहे, पण गुन्हे थांबत नाहीत. पोलीस कुठे आहे? प्रशासन काय करत आहे? का होत आहे हे सगळं? का वाढत आहे जालन्यातील गुन्हेगारी? प्रेक्षकांनो, ही कहाणी फक्त एका माणसाच्या हत्येपुरती मर्यादित नाही. हे जालन्याच्या गुन्हेगारी आणि राजकारणाच्या गाठी गुंत्याचं भयानक चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, यामागे खरं कोण आहे? कोणी दडवले हे रहस्य? कमेंट करून नक्की सांगा आणि अशा धक्कादायक रहस्यमय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.